नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
श्रीनिवास भाऊ संगा हे गेल्या अनेक वर्षापासून श्री प्रतिष्ठानच्या वतीने गोरगरीब लोकांना, युवकांना व अनेक संकटात असलेल्या नागरिकांना मदत करत आलेले आहेत व प्रत्येक सामाजिक कार्यात ते सहभागी होत असतात. तेलुगू भाषिक संघर्ष समितीचे अध्यक्ष म्हणून बहुमान मिळाला. यावेळी पद्मशाली समाजाचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्या अध्यक्षतेखाली व माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांच्या हस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, पद्मशाली जाती संस्थेचे अध्यक्ष कंदवटला गारू, यंत्रमागधारक संघाचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, BRS पक्षाचे अध्यक्ष नागेश वल्याळ, मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, कार्याध्यक्ष हनुमंत सायबोळू, राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, विष्णू कारमपुरी महाराज, पद्मशाली शिक्षण संस्थेचे संचालक दिनेश यन्नम, नगरसेवक गोविंदराज एकबोटे, बालाजी अजक्का आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यांच्या वतीनं तुम्हाला मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. सर्व देवतांचे, तेलुगू भाषेचे सर्व देवता आहेत ते
थोडं आशा सुद्धा आहे किंवा आपण सर्वतोपरीने पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबई
అయినా కానీ ఆయన రెండు మాటలు చెప్పిన మన దేశము వాళ్ళది వాల్మీకి అయింది. వాళ్ళ కోరి ఉందా?
समाजाचा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावा असा आम्ही शुभेच्छा देत आहोत.
आपल्या चांगल्या प्रकारे मार्कंडेने आपल्याला तुम्हाला पूर्ण ताकद
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंबादास देवरे, सतीश दासरी, भास्कर तमनूर, नागप्पा कामुर्ती, रवींद्र गोरे, देवीदास गुंडेटी, बालाजी बुधाराम, तिमप्पा मातगुंडी, दामोदर येल्दी, वेणुगोपाल मान्या पंतुलू, सतीश गोरंटला आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी श्रीचिप्पा यांनी केले, तर विजय जटला यांनी आभार प्रदर्शन केले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.